विरोधी पक्षनेत्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो, त्यामुळे आपोआपच त्यांना ते जे सगळे प्रोटोकॉल आहेत मंत्री म्हणून ते आहेत, त्यांना प्राधान्यक्रमाने बोलण्याचा हक्क असतो, त्यांना डावललं जाऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळण्यासाठी म्हणून मग विरोधी पक्षच नेता नको आणि आपण जसं म्हणू तसे कायदे होतील, कोणी आपल्याला प्रश्न विचारणार नसेल, अशा स्वरूपाचं जर राजकारण प्रस्थापित करायचं असेल तर कदाचित विरोधी पक्षनेता मग होऊ शकणार नाही. यापूर्वी अनेकदा महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की जेव्हा मृणाल गोरेंना विरोधी पक्षनेता नेमण्यात आलं त्यांच्या पक्षाचे दहा टक्के आमदार संख्या नव्हती. दिबा पाटील यांना नेमण्यात आलं तेव्हासुद्धा तसंच होतं. निहाल अहमद यांची नेमणूक झाली तेव्हासुद्धा तशीच परिस्थिती होती. त्यामुळे एका विशिष्ट पक्षाचेच दहा टक्के असलं पाहिजे असा काही नियम नाही. जेव्हा दिल्लीमध्ये आपचं सरकार स्थापन झालं होतं, सत्तरपैकी केवळ तीन आमदार हे भारतीय जनता पक्षाचे होते, तरीसुद्धा अरविंद केजरीवाल यांनी संविधानिक उद्देश लक्षात घेऊन, जरी लिखित स्वरूपात नसेल तरी की संविधानाचा उद्देश आहे की विरोधी पक्षनेता असला पाहिजे, म्हणून त्यांनी विरोधी पक्षनेतापद हे भाजपला दिलं.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये सध्या एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे यंदाच्या विधानसभेत विरोधी पक्ष नेता असणार की नाही? कारण की असं सांगितलं जात आहे की विरोधी पक्षाकडे आता पुरेसं संख्याबळ आहे, त्यामुळे विधानसभा ही विरोधी पक्ष नेते अभावी सुरू असेल असं सांगितलं जातं आहे. नेमकी कायदेशीर तरतूद काय आहे, घटनेत काय सांगितलेलं आहे, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ Asim Sarode सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, हा नेमका कायद्यात तरतूद काय आहे विरोधी पक्ष नेतेपदाच्या निवडीसाठी? असं सांगितलं जातं आहे की आता विरोधकांकडे पुरेसं संख्याबळ नाही आहे.
विरोधकांकडे पुरेसं संख्याबळ नाही हे अगदी खरं आहे, परंतु या संदर्भात कोणत्याही प्रकारे संविधानिक तरतूद नाही की <clears throat> दहा टक्के एकूण आमदार संख्येच्या आमदार असतील तरच विरोधी पक्षनेता त्या पक्षाचा करायचा, असं काही लिखित स्वरूपात नाही. पायंडा म्हणून एक गोष्ट पाळण्यात येत होती की निदान तेवढं दहा टक्के तरी त्यांच्याकडे मताधिक्य असावं, ज्या ज्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेता होता येईल. परंतु यापूर्वी अनेकदा महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की जेव्हा मृणाल गोरेंना विरोधी पक्षनेता नेमण्यात आलं त्यांच्या पक्षाचे दहा टक्के उमेदवार संख्या नव्हती, आमदार संख्या नव्हती. दिबा पाटील यांना नेमण्यात आलं तेव्हासुद्धा तसंच होतं. निहाल अहमद यांची नेमणूक झाली तेव्हासुद्धा तशीच परिस्थिती होती. त्यामुळे एका विशिष्ट पक्षाचेच दहा टक्के असलं पाहिजे असा काही नियम नाही. सार त्यांची एकत्रित महाविकास आघाडी म्हणून सुद्धा त्यांची एक आकडा म्हणून तो लक्षात घेतला जाऊ शकतो, कारण की निवडणूक पूर्व अशा प्रकारची ती आघाडी आहे. तो सुद्धा निर्णय त्यामुळे घेतला जाऊ शकतो. अर्थात हा निर्णय घेण्याचे सगळे अधिकार हे विधानसभा अध्यक्ष आणि सचिवालय यांना आहेत, मंत्रालयाच्या सूचनेवरून, सॉरी मंत्रिमंडळाच्या सूचनेवरून. तशा प्रकारे ते एक व्यापक मोठं मन दाखवणारा राजकीय निर्णय घेऊ शकतात.
हा दहा टक्के संख्याबळाचा पायंडा नेमका आला कुठून, आणि हा जर का पायंडा मोडला तर ते बेकायदेशीर होऊ शकतं किंवा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर असू शकतं.
पायंडा कधी पडला मला सांगता येणार नाही, परंतु संविधानात अशी कोणतीही तरतूद नाही, असं कोणतंही कलम नाही, लेखी असा नियम नाही.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक राज्यांचे वेगवेगळे नियम, विधानसभा चालवण्यासंदर्भातले नियम हे आहेत.
हम्म.
तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बदल करून नेमकेपणा त्याच्यामध्ये आण आणण्यासाठी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने तसे नियम केले जाऊ शकतात.
हम्म.
तसे नियम केले तर मग नेहमीसाठी हा प्रश्न संपेल.
हम्म.
पण अन्यथा मंत्रिमंडळाने जर तसा निर्णय घेतला आणि त्यांच्या सल्ल्यानुसार सचिवालयाला जर कळवण्यात आला तर विरोधी पक्षनेता हा दहा टक्के आमदार संख्या नसेल तरीसुद्धा नेमला जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
आता विरोधी पक्षनेता असणं हे मात्र अत्यंत आवश्यक ठरू शकते.
हम्म.
जसं की वेगवेगळे निर्णय जे आहेत ते पारदर्शकतेने घेणं, त्या निर्णयांची चिकित्सा होणं, त्या निर्णयाच्या संदर्भात इतरांचं विरोधी मत काय आहे ते कन्साइसली समजणं आणि त्यातून चांगल्या प्रकारचे कायदे तयार होणं, ही प्रक्रिया पारदर्शकपणे व्हायची असेल तर विरोधी पक्षनेता असणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल.
हम्म. विरोधी पक्षनेतेपद हे संविधानिक आहे, पण संविधानात आणि कायद्यात नेमकं काय लिहून ठेवलेलं किंवा तरतूद काय आहे?
विरोधी पक्षनेत्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो, त्यामुळे आपोआपच त्यांना ते जे सगळे प्रोटोकॉल आहेत मंत्री म्हणून ते आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना प्राधान्यक्रमाने बोलण्याचा हक्क असतो, त्यांना डावललं जाऊ शकत नाही. त्यांनी एखादा जर विषय मांडणा मांडायचा आहे असं ठरवलं तर तो विषय तालिकेवर नसेल तरीसुद्धा चर्चेसाठी घेणं महत्त्वाचं आहे असं जर त्यांनी सांगितलं तर विधानसभा अध्यक्ष यांना त्याचा विचार करावा लागतो.
हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळण्यासाठी म्हणून मग विरोधी पक्षच नेता नको आणि आपण जसं म्हणू तसे कायदे होतील, कोणी आपल्याला प्रश्न विचारणार नसेल, अशा स्वरूपाचं जर राजकारण प्रस्थापित करायचं असेल तर कदाचित विरोधी पक्ष नेता मग होऊच शकणार नाही.
हम्म.
या विधानसभेत विरोधी पक्षच नेता नसेल अशी परिस्थिती सध्या विरोधी पक्षांची आहे.
हम्म.
परंतु एक पाहिलं पाहिजे की जेव्हा दिल्लीमध्ये आपचं सरकार स्थापन झालं होतं, सत्तरपैकी केवळ तीन आमदार हे भारतीय जनता पक्षाचे होते, तरीसुद्धा अरविंद केजरीवाल यांनी संविधानिक उद्देश लक्षात घेऊन, जरी लिखित स्वरूपात नसेल तरी की संविधानाचा उद्देश आहे की विरोधी पक्षनेता असला पाहिजे, म्हणून त्यांनी विरोधी पक्षनेतापद हे भाजपला दिलं आणि तिथे भा विरोधी पक्षनेता आहे. म्हणून मला असं वाटतं की संविधानामध्ये परस्पर सहकार्याने आणि सगळ्यांच्या सहभागातून निर्णय प्रक्रिया झाली पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे, कोणती बेकायदेशीरता व्हायला नको यासाठी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन निर्णय करायचे, असं जर आपण लोकशाहीचं धोरण म्हणून स्वीकारलं तर मला वाटतं की विरोधी पक्षनेता करण्यासाठी आता संधी आहे भारतीय जनता पक्षाला की ते मोठं मन राजकीय स्वरूपाचं दाखवू शकतात. महायुतीतील घटक पक्ष हे ठरवू शकतात की आपल्याला विरोधी पक्षनेता कोणीतरी असला तर चालेल, आणि मग तशा प्रकारची प्रक्रिया होताना आपल्याला दिसेल.
विरोधी पक्ष पण नेतेपद मिळालं नाही किंवा विरोध विरोधी पक्ष नेते पदाची निवड झाली नाही तर विधानसभेचं कामकाज सुरू राहू शकतं का? आणि ते जर का सुरू राहू शकत असेल तर कायदेशीर सुधारणा करण्याची गरज तुम्हाला वाटते का?
पहा, जसं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण पाहिलं की विरोधी पक्षनेता पदच लोकसभेत मोदींनी ठेवलं नाही, कारण की तेवढं बहुमत हे कोणालाच मिळालं नाही आणि त्या आकडेवारीच्या आधारे त्यांनी ठरवलं की विरोधी पक्षनेताच नसणार, विरोधी पक्षनेता नव्हता. आता राहुल गांधी तिथे झालेले आहेत विरोधी पक्षनेते. त्यामुळे मला असं वाटतं की संविधानाचा उद्देश लक्षात घेतला पाहिजे. जरी विरोधी पक्षनेता नसला तर किंवा कोणालाच नेमलं नाही तर कामकाजामध्ये काही अडथळा निर्माण होत नाही. कामकाज विधानसभेचं चालू शकते जसं लोकसभेचं चाललं होतं, परंतु प्रश्न हा संविधानाच्या उद्देशाचा आहे. त्याला कॉन्स्टिट्युशनल इंटेंट असा शब्द आहे की संविधानाचा उद्देश जर सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपसात एकत्रितपणे निर्णय घेऊन सरकार चालवायचं असं असेल तर मग निर्णयांमधली पारदर्शकता ही संविधानाचा उद्देश म्हणून समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधी पक्षनेता असणं हा संविधानाचा मूळचा स्वभाव आहे आणि संविधानाने जी लेखी स्वरूपात गरज सांगितली नसेल तरी ती गरज लोकशाहीची गरज म्हणून समजून घेतली पाहिजे आणि विरोधी पक्षनेता नेमला पाहिजे.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.